नमस्कार, मी प्रियांका, B News मध्ये आपलं स्वागत. पाहुयात दिवसभरातील ठळक घडामोडी. केंद्रीय पुरातत्व विभागाच्या निवृत्त अधिकाऱ्यांकडून श्री अंबाबाई देवीच्या मूर्तीची पाहणी. पुढील 2 दिवस सूक्ष्म पाहणी करून 4 एप्रिल रोजी न्यायालयाला अहवाल सादर होणार. बिल मागितल्यावरून मद्यधुंद पोलीस कर्मचाऱ्याची हॉटेल मालकाला धक्काबुक्की. सोशल मीडियावरून संपूर्ण प्रकार प्रसारित झाल्यानं एकच खळबळ. पोलीस अधीक्षकांकडून भुदरगड पोलीस ठाण्यातील सहाय्यक फौजदार तानाजी विचारे निलंबित. वन नेशन वन इलेक्शन बद्दलचा अहवाल राष्ट्रपतींना सादर. पहिल्या टप्प्यात लोकसभा आणि विधानसभा तर दुसऱ्या टप्प्यात सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याची शिफारस. सन 2029च्या निवडणुका नव्या नियमानुसार होण्याची शक्यता. हातकणंगले तालुक्यातील रुकडी गावात प्राथमिक शाळेच्या परिसरात दारू आणि बिअरची राजरोस विक्री, ग्रामस्थांमधून तीव्र संताप. आणि चैत्र पाडवा आणि लग्नसराईच्या तोंडावर सोने चांदी दराची चढती कमान, ग्राहकांसह सराफही हवालदिल.